प्रजासत्ताक दिनाला यावर्षी पंच्याहत्तर वर्ष म्हणजे अमृत महोत्सव साजरा होतोय आणि मी आहे बारामतीतल्या सागर खादी भांडारमध्ये. सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट आला की आपल्याला आठवतात ती तिरंगी झेंडे. प्रत्येकाच्या मनात राष्ट्रध्वज आणि राष्ट्रप्रेमाची एक झलक आपल्याला पाहायला मिळते ती अशाच ध्वजामधून. गेली चौऱ्याऐंशी वर्ष म्हणजे तीन पिढ्या बारामतीतलं एक दुकान हे तिरंगी झेंडे विकतं खादीचे, कारण अलीकडे प्लास्टिकचे झेंडे आलेले आहेत, परंतु ज्याला एक शासकीय मान्यता म्हणा किंवा ज्याला एक सोपस्कार किंवा ज्याला एक संस्कृती असणारी कापडाची झेंड्याची पद्धत म्हटलं तर खादीवरचे खादीवरचे तिरंगे ते बारामतीत विकतात सुधीर जन्नू. त्यांची तिसरी पिढी आहे, ज्येष्ठ पत्रकार आहेत, लोकसत्ताचे पत्रकार आहेत. सुधीरजी जन्नूजी, काय साधारणपणे यावर्षी झेंड्यांना मागणी आहे, कशी साधारणपणे मागणी लोकांनी केली, कारण हर घर तिरंगा यावर्षी नाहीये, किती प्रा फरक पडलेला आहे किंवा किती लोक मागतायत?
हर घर तिरंगा यावर्षी जरी नसला ना तरी लोकांची मागणी बऱ्यापैकी आहे. ग्रामीण भागातले आणि जे काय ग्रामपंचायती, सोसायटी, विकास संस्था, त्यानंतर नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायत हे आवर्जून आपल्याकडनं येऊन हे तिरंगा ध्वज घेऊन जातात. आपल्याकडं स- खादीतले कापडाचे मान्यताप्राप्त असं ध्वज संहितेच्या मान्यतेने तयार केलेले झेंडे विक्रीसाठी आहेत. त्याच्यामध्ये छोटी साईजपासून मोठ्या साईजांपर्यंत जवळ पाच ते सहा साईज इथे विक्रीसाठी आहेत आणि ते सगळं योग्य भावामध्ये आपण विक्रीला आपण ठेवलेले आहे. तिथे
हे झेंडे कुठं बनतात, कुठून येतात झेंडे?
हे जनरली एका राज्यामध्ये नाही तर वेग वेगवेगळ्या राज्यातून येतात. यू पीमध्ये तयार होतं, बिहारमध्ये कापड तयार होतं, त्यानंतर गुजरात आणि इतर ठिकाणी त्याची शिलाई आणि बाकीचे प्रिंटिंगचे काम होतं. आणि अशा पद्धतीनं हे प्रत्येकाला त्याचा खारीचा वाटा मिळतो आणि त्याची विक्री केली जाते. खादी
ही जी खादी भांडारं आहेत ती कोणत्या विभागाच्या अंतर्गत येतात किंवा त्यांना कुठून सपोर्ट मिळतो?
खादी ग्रामोद्योगच्या माध्यमातून हे सगळं कार्य चाललेलं असतं. या यामध्ये जो कापड विणणारा कामगार असतो तो वेगळा असतो, कटिंग करून शिलाई करणारा वेगळा असतो, विक्री करून प्रिंटिंग करून करणारा वेगळा असतो. प्रत्येकाला त्याच्यामध्ये त्याचा खारीचा वाटा मिळतो. खादी ग्रामोद्योगचं हे ते जगा आणि जगू द्या, महात्मा गांधीजींनी जे काय हे तत्व आपल्याला दिलेलं आहे त्या तत्वावरच हे सगळं कार्यपद्धती आत्तापर्यंत चालत आलेली आहे.
आता हर घर तिरंगामुळं नेमकं काय परिणाम झाला होता, किती झेंडे विकले गेले बारामतीतनं?
त्या काळामध्ये हर घर तिरंगाचं जे काय शासनाने आणि हे धोरण राबवलं होतं त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. त्या काळामध्ये झेंड्याची तयारी पूर्ण झालेली नव्हती आणि ऐन वेळेला ते डिक्लेरेशन केल्यामुळं त्यावेळेस शॉर्टेज होतं, त्यावेळेस रेटसुद्धा जास्त वाढलेले होते, पण आता परत रेट कमी झालेले आहेत. आणि त्या काळामध्ये हर घर तिरंगाचं प्रत्येकाला घरामध्ये, संस्थांमध्ये, कार्यालयांमध्ये, ते जा झेंडे कंपल्सरी करायला सांगितले होते लावायला. आणि आवर्जून मा महाराष्ट्रातील देशातील सगळ्या लोकांनी देशप्रेमाच्या माध्यमातून हर घर तिरंगाचा सण साजरा केला. राष्ट्रीय सण म्हणून आपण तो पाळला जातो. सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट किंवा महाराष्ट्रामध्ये एक मे असेल, या माध्यमातून तिरंगा ध्वजा ध्वजाचं ध्वजारोहण केलं जातं.
एक मला सांगा, तिसरी पिढी आहे, सुरू कोणी केलं होतं आणि त्याच्या पाठोपाठ कोणी कोणी हे पा काम पाहिलं,
नाही, तिसरी पिढी आहे, बरोबर आहे. माझे वडील आणि माझे मोठे काका यांनी एकोणीसशे बेचाळीस सालामध्ये स्वतंत्र चळवळीच्या काळामध्ये हे खादीचं दुकान सुरू केलेलं आहे.
ते काय करायचे?
ते पूर्वी बाजाराच्या माध्यमातून आपल्या बारामतीमध्ये येत होते. गुरुवारी आणि सोमवारी असं इथं गावाचा बाजार असायचा आणि पुण्यामधनं किंवा इतर वेगवेगळ्या राज्यातनं ते इथं खादी विक्रीसाठी आणत होते आणि मग तिथून त्यांनी इथं खादीचं हे दुकान सुरू केलं आणि या दुकानाच्या माध्यमातून आता आमची ही तिसरी पिढी चालू आहे.
जन्नूजी, अनेक पिढ्या बदलल्या, म्हणजे तीन पिढ्या गेल्या तुमच्या, पण त्याच्याबरोबर लोकांची मागणी पण बदलत गेली. पूर्वी खादी कापड जास्त लोक घालायचे, मधल्या काळात बराचसा बदल आला. ह्या बदलाबरोबर खादी का बदलली नाही?
नाही नाही बदलली ना खादी. खादी प्रचंड बदलली. पूर्वी कशी जाडी भरडी अशी येत होती, एकाच पोताची एकाच स्वरूपाची खादीचं प्रमाण जास्त होतं. पण आता खादीमध्ये एवढ्या व्हरायटी आलेल्या आहेत की त्या व्हरायटीचं इतर ह्यांनी त्याचं हे केलेलं आहे. आता आपण बघता की हे काही बिहारमध्ये तयार झालेले आहेत, काही यू पीमध्ये तयार झालेले आहेत, तर रेडीमेड खादीमध्ये तयार झालेलं आहे.
रेडीमेड शर्ट पण खादीचे काय?
रेडीमेड शर्ट आहेत, नेहरू शर्ट आहेत, कुर्ते आहेत, जाकीट आहेत, टोप्या आहेत, टॉवेल आहेत, साड्या आहेत, ड्रेस मटेरियल आहे.
बर, साड्या पण असतात.
त्यामुळे खादीमध्ये खूप व्हरायटी आता तयार झालेली आहे. लोकांना ते आता हवा हवंसं वाटायला लागलं, कारण खादी ही कुठल्याही सीझनला तुम्ही वापरा, उन्हाळ्यात, थंडीत, पावसाळ्यात, सगळ्यासाठी हे आल्हाददायक आहे, दिसायला चांगलं आहे, रुबाबदारपणा येतो, व्यक्तिमत्व वाढतं आणि ते शरीरासाठी आणि निसर्गाच्या कार्यासाठी अतिशय उपयुक्त असं खादी वस्त्र म्हणून आपण हे वापरतो. आणि खादी हे फक्त वस्त्रच नाही तर एक विचारधारा आहे, एक संस्कृती आहे, एक कार्यपद्धती आहे. म्हणून आपण ह्या गोष्टीकडं आवर्जून खादीच्या कापडाकडं आणि ह्याच्याकडं बघतो.
ही साडी आहे,
ही खादीची कॉटन साडी आहे. खादीची कॉटन साडी आहे. ही साडी साधारण तयार करायला तीन ते साडेतीन महिने लागतात.
एक साडी तयार करायला.
हा एक साडी तयार करायला हाताने कातून हाताने विणलेली असते ही पूर्णपणे.
वा वा, गुड.
ह्याचं ब्लाऊज पीस, त्यानंतर बॉर्डर वगैरे अतिशय कलात्मक पद्धतीने तयार केलेलं आणि घडी खूप लहान होती, लाईट वेट आहे आणि कुठल्याही सीझनला तुम्ही वापरू शकता, थंडीमध्ये, उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये. त्याचा शरीरावर काही दुष्परिणाम होत नाही.
खरं एक प्रश्न महत्त्वाचा वाटतो बऱ्याचदा की खादी ग्रामोद्योग मार्फत हे सगळं तुम्हाला मिळतं, परंतु याचं उत्पन्न फार कमी आहे, तरीही हा व्यवसाय तुम्ही काळानुरूप का करताय?
नाही, त्याचं कारण असं आहे की मध्यंतरी कोरोनाचा कार्यकाळ झाला होता. त्या काळामध्ये सगळ्या संस्था आणि सगळे दुकान व्यवसाय बंद पडण्याच्या मार्गावर होते. मात्र खादी हे एकमेव असं चाललं की त्या काळामध्ये ग्रामोद्योग खादी किंवा खादी ग्रामोद्योगच्या वस्तू हे ग्रामीण भागामध्ये तयार केले जातात. ग्रामीण रोजगार आहे, त्यांना दोन पैसे मिळतात त्या माध्यमातून. खादीचे साबण आहेत, खादीचं मध आहे, त्यानंतर खादी ग्रामोद्योगचे वेगवेगळे वस्तू आहेत, औषधं आहेत, शॅम्पू आहे, असे बरेचसे खादीचे वस्तू आहेत. त्या वस्तू सातत्याने तयार होतात आणि त्याचा फायदा मात्र ग्राहकांना आणि नागरिकांना मिळतो. योग्य दरामध्ये उपयुक्त असं आणि फायदेशीर ठरवणारं कुठलं असेल तर खादीचं ब्रँड आहे.
खरं तर एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक आवर्जून सांगायची म्हणजे खादी हा व्यवसाय नाही, खादी ही एक संस्कृती आहे, खादी परंपरा आहे, खादी सेवा आहे, खादी हे जगणं आहे, खादी हे जीवनशैली पण आहे. स्वातंत्र्याच्या काळामध्ये याच खादीनं माणसांच्या मनामध्ये एक स्वतंत्र देशप्रेमाची आहुती पेरली आणि आज खादी काहीशी तुमच्यापासून दूर जाते असं मला वाटत असेल तरी पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, महाराष्ट्र दिन आणि ज्या ज्यावेळी सरकारी कार्यक्रम असतात त्या त्यावेळी याची आठवण नक्की येते. एखाद्या सरकारी कार्यालयावर फडकणारा झेंडा जेवढ्या रुबाबानं फडकतो तेवढंच त्या खादीचं खादीची आठवण आणि खादीविषयीचं प्रेमही तेवढंच येतं. गेली तीन पिढ्या बारामतीमध्ये काम करत असलेल्या, खादीवरती काम करत असलेले हे जन्नू कुटुंब, खरं तर ते पत्रकार आहेत, परंतु त्यांनी सुद्धा वडिलांच्या नंतर या व्यवसायाला वाहून घेतलेला आहे. नफा किती मिळतो यापेक्षा आपण देशप्रेम किती मनामध्ये ओतप्रोत भरून ठेवतो हे सगळ्यात महत्त्वाचं असतं असं मला वाटतं.